विषय काय आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की रणवीर सिंग कसा माणूस आहे. म्हणजे आपला इथं सिद्धार्थ जाधव आणि बॉलिवूडमध्ये रणवीर सिंग, म्हणजे जिथं जाईल तिथं फक्त धिंगाणाच घालायचा, टाइमपास, मस्ती. म्हणजे सिद्धार्थ जाधव त्यातल्या त्यात आपला बरा आहे, म्हणजे शांत असतो, पण रणवीर सिंग आहे म्हणजे त्याला कळत नाही कुठं काय बोलायचं, काय कळत नाही, अजिबात कळत नाही. अशाच एका शो दरम्यान रिषभ शेट्टी एका दुबईमधल्या अवॉर्ड फंक्शनमध्ये सगळीच सेलिब्रिटीज होती, बॉलिवूडमध्ये होती, रिषभ शेट्टी वगैरे होते. आणि तो विषय काढला की बघ कांतारा सीनबद्दल. कांतारा सीनमध्ये जो शेवटचा सीन आहे त्याच्या अंगात रिषभ शेट्टीच्या देवी, त्या देवीनंतर आल्यानंतर ती ॲक्शन कशी करते, ते ॲक्शन, ती मिमिक्री रणवीर सिंगने ज्या पद्धतीने दाखवली आहे, चुकीच्या पद्धतीने दाखवली. कारण की ते देवी आहे शेवटी, तुम्ही असं दाखवू नये सगळ्यांसमोर. तो सीनचा भाग होता म्हणून ते झालेलं आहे. पण तिने ज्या प्रकारे रणवीर सिंगने हे केलं, हे तुम्ही बघा कसं केलं आहे ते. आणि त्यानंतर पब्लिकने त्याची पद्धतशीर अशी ठासली आहे ना, तुम्ही आधी हा व्हिडिओ बघा.
That one shot. Did you see Kantara, sir? You saw it? What shot that he gave? That one.
Video पाहिला मित्रांनो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सांगतो की रणवीर सिंगने ज्या पद्धतीने केले, रिषभ शेट्टीने तिथं दाखवलं की बाबा जास्त सिरियस घेतलेलं नाही आहे, की त्यांनी हसून बसून त्यासोबत वागला, बोलला. पण रिषभ शेट्टी मला नाही वाटत हे कधी लक्ष हे विसरून जाईल. तो कायमस्वरूपी हे लक्षात ठेवणार की बॉलिवूडमध्ये एका इव्हेंट दरम्यान मला या रणवीर सिंगने असं केलं, तो लक्षात ठेवणार कायम ही गोष्ट, 100% लक्षात ठेवणार. आणि रणवीर सिंग चुकीचा वागलेला आहे. रणवीर सिंगने आता माफी देखील मागितलेली आहे, पण माफी दाखवून काही होणार नाही आहे. तुझा चित्रपट आता ही लोकं बाजार उठवणार, तुझा चित्रपट धुरंधर नावाचा सिनेमा येतोय. आता या धुरंधरला किती फटका बसतोय या एका या कृतीमुळे, आता बघायला पाहिजे. माफी मागून आता काय होणार नाही. रिषभ शेट्टी तुला आता विसरणार नाही, तू लई लोकांच्या टार्गेटवर आहे. आधीच आपल्या बॉलिवूडची अवस्था कशी चालू झाली तुम्हाला तर माहिती आहे. बॉलिवूडची अवस्था खूप बेकार चालू आहे. एक दोन सिनेमा पैसे कमवत याचा अर्थ लय कमवत नाही. आमच्या मराठीचं तर काय बोलायलाच नको, अवस्था काय आहे. बॉलिवूडची त्यातल्या त्यात बरी आहे. आता तू विसरून जा सगळं. सिनेमा कसा हिट होतो त्याच्याकडे लक्ष द्या. संपला विषय. बाय बाय, भेटू नंतर. धन्यवाद.